सुरुवातीलाच Ninad Kadam यांचे खूप अभिनंदन करतो. तुम्ही ज्या हिमतीने नाटक रंगमंचावरती मांडतायत आणि तुमच्या वयोगटातला मुलं, तरुण मुलं हे नाटक सादर करतायत, तुम्हाला खरंच हॅट्सऑफ आहे. कारण आपल्याला वाटतं की पिढी फुकट गेलेली आहे, इतिहास बदललेला आहे. अशा वेळी तुम्ही एका बाजूला काटा कसा रुतला, तो नेमका कसा रुतलाय तो आता बाबळीचा काटा तुम्ही दाखवलेला आहे. लोक खोट्याला फसतात, सत्यावरती संधीचा थोडा जरी प्रकाश पडला ते स्वतःच्या प्रकाशाने आसमंत उजळून टाकतं. तुमच्यासाठी इतके प्रेक्षक आज गरजेचे नाही आहेत, ह्याच्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्र गरजेचा आहे. त्यासाठी आवश्यक त्या ज्या गोष्टी केल्या पाहिजेत त्या तुम्ही कराल अशी मला खात्री आहे. तुमच्याच उणीवा तुम्हाला माहिती असेल की आपण एखादा विषय समाजासमोर मांडत असतो, पण तो पूर्ण ताकदीने मांडला पाहिजे आणि ह्याला साथ तुम्ही दिली पाहिजे. आपला समाज संतोषी मातेची नऊ पत्र पाठवून फसलेला आहे. दहा जणांना सांगायचं ही पत्र पाठवा नाही तर मरून जाल. आता हे पन्नास जण आहेत, तुम्ही पुढच्या वेळी दहा जणांना माणसांना आणू शकाल का स्वतःच्या बरोबर हे नाटक बघायला? मी तुम्हाला विचारतो, आपण बाकीचा बरेच चवचव करत असतो व्हॉट्सअपमधनं, एवढी माणसं खूप झाली. इतक्या ह्या सगळ्यांनी मिळून प्रत्येकाने दहा दहा माणसं जरी आणली, आपल्या घरातली चार माणसं आणि मित्रमंडळीतली दोन, मित्रमंडळीतले दोन जण, दहा माणसं होतात. दहा झाली तर संपूर्ण थिएटर बदलेल. मी शिवाजी मंदिरचा ट्रस्टी आहे, मी यांना खात्री देऊन सांगतो की आपल्या प्रायोगिक नाटकाअंतर्गत हे विनामूल्य दाखवलं जाईल. इथे तुम्हाला पैसे घेणार नाही. तुम्ही करणार का हे महत्वाचं आहे. करणार का बोला ना. का आपण दहा माणसं आणू शकत नाही? आपला प्रॉब्लेम आपला आहे, समजलं की नाही, लोकांचा नाही आहे. तुम्ही दहा माणसं आणा, परत ती दहा माणसांना दहा माणसांचं सांगा, दहा हजार माणसं जमतील, दहा शो होतील तुमचे पुढे. त्या दहा शो मधनं शंभर शो होतील. आपली चूक आहे, आपण लोकांना सांगत नाही. खोट्या गोष्टी ज्या असतात त्या पटापट पोचल्या जातात, खऱ्या गोष्टी सांगायला आपली हिंमत नसते. ती हिंमत या Ninad Kadam आणि त्यांच्या सगळ्या टीमनी दाखवलेली आहे. एक वाक्य आहे दुर वाहतोय दुर्वांची जुडीमध्ये की घाण असते, घाण असते, दुर्गंधी जी असते ती हवेनी शंभर कोसावरनं आपोआप नाकापर्यंत येते.
पण सुगंधासाठी कानातला फाया नाकापर्यंत नेण्याची आपण तसदी घेत नाही, इतके आपण नालायक आहोत. म्हणजे समाजाला म्हणतोय आपण. तर या नालायकांमध्ये आपली गणना होऊ नये. तुम्ही सत्य इतिहास बघितलाय, तो लोकांपर्यंत जावा आणि आज समाजाला खूप गरज आहे. हे काय करू शकतील? खूप मोठी क्रांती करू शकतील. क्रांती म्हणजे स्वतःमधला बदल, समाजामधला. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.